निळा मारा माझ्या डोक्यावर. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? तर आजचा वार जो आहे तो बुधवार आहे. चेहरा थोडासा तुम्हाला वेगळा दिसत असेल, मलाच वेगळा दिसत आहे. तुमचे दादा ते मागे लागलेले ते काढ, कारण हे सूट होत नाही तुला. रिंगा आहेत चिवच्या, पण असं वरच्यावर होते आपल्या अडकवलेले आहेत. आता बघूया नंतर घालेन. माझं आहे ते रेग्युलरचं. सण समारंभ असतात तेव्हा मोठं आपलं छान दिसतं. असं रेग्युलर मोठं मोठं घातलं की झोपताना वगैरे ते असं प्रॉब्लेम येतो. असो चला, आता मी चाललेले आहे नर्सरीमध्ये. काही प्लांट्स जे होते ते बघायचे आहेत, कारण फुलांची झाडं शक्यतो मला बघायची आहेत जास्तीत जास्त. इथं तुम्ही पाहताय मला फुलाला खूप गोंधळ झालाय. तर तिकडच्या घरी जे आहे ते जास्वंद आहे, ती कट करून आणून आपण इकडच्या घरी लावणार आहोत. आपल्या समोर जो भाग आहे शिल्लक त्यामध्ये लावायचे, जेवणीमध्ये लावायचे, जेणेकरून फुलं वगैरे होतील. अगं टॉवेल घे जा ना हिला. बघा आता हाऊस आले मम्मीच्या यानं तोंड पुसायचंय. आरूचं चालू आहे आपलं बॅट बॉल, गल्लीतली मुलं वगैरे. एक मात्र आहे, आरू जिथं जाईल तिथं मित्र तयार करतो. भरपूर मित्र तिकडे पण होते ते होते, तिकडचे मित्र तर खूप वाट बघत बसलेले आहेत आरूचे, पण इकडचे पण भरपूर मित्र आहेत मोठे मोठे, अगदी 16-16 वर्षाचे आरूचे मित्र. कारण का बॅटबॉल वगैरे खेळायला जातो ह्या एरियामध्ये. बॅटबॉल खेळतात ना जास्त, फुटबॉल बॅटबॉल असं मुलांना भरपूर वेळ आहे. आणि कसं आहे ना, इथं रिकामा जास्त स्पेस असल्यामुळे ग्राउंड खूप मोठे मोठे आहे. आता आपल्या इकडच्या साईडलाच, पाठीमागच्या दक्षिण साईडलाच आहे ना, खूप मोठं ग्राउंड आहे, जिथं संध्याकाळी लाईटी लावून खेळलं जायचं. आरू जाऊन बसायचा, सागर बरोबर जायचं. तुमच्या दादाला काय एवढं जायला जमत नव्हतं, पण आरू जात होता तिकडच्या साईडला जाऊन खेळत होता. आता 5:15 वाजले, 6ला नर्सरी बंद होते. आज कमेंट खूप होते मावशांच्या, चिऊ पहिल्यापेक्षा खूप छान दिसते.
काय? <laughs> Thank you.
तर हे जे मोरपंख लावलेले आहेत ना, मला असं म्हणजे ऐकण्यात आलं की हे जे मोरपंख आहे ते लावू नये. तुम्ही सांगा ताईनो मला की काय खरं काय खोटं, का लावू का नको का काढू, कोण ठेवा म्हणते कोण न ठेवा म्हणते. जसं माझ्याकडे वाटलं तर करा, नाही तर करू नका, तशा प्रकारे आहे. पण तुम्ही सांगा मला, कारण का माहितीये का, ज्यांच्या ज्यांच्या घरात असेल त्यांचं त्यांना त्यांना माहीत असेल ना, म्हणून म्हटलं चला तुम्हाला थोडंसं विचारावं. तर तुम्ही सांगा मोरपंख मी किती ठेवलेले आहेत? 8 ठेवलेले आहेत, 8. ओके चला. हे छान वाटते ना हो दरवाजात, तुम्हाला आवडले हे?
गाडीच केली आता का तुमचं?
का हे किल्ले अडकवायलाच केले ना?
हा ऐक.
चू बघ जरा, होम स्वीट होम. हो शेरू, लय गरम होते ना रे, लय कटाळा आला. येतो काय आम्ही, बस हा, दीदीची काळजी घे. खेळा खेळा, बादल्या तेवढ्या जिथल्या तिथं आणून ठेवा. काही पोर
कशी काळी कुळकुळीत झाली बघ की डांबरावर.
बघ की उन्हात खेळून खेळून आता उन्हाळा सगळा बाहेर पडणार आहे यांचा. काय रे बाबा, काय ये?
पप्पा मला पण घेऊन जा.
चला चला, हा
मी नर्सरीतून काय काय आणणार आहे? नर्सरीतून काय काय आणणार आहे?
बघूया.
आता नियर मी म्हणल्यानंतर मग तेच मॅप, तेच लोकेशन दाखवतोय हो आपल्या जवळपासची. तर आपण आलोय आपल्या जवळच्या नर्सरीत. नियर मी नर्सरी करताना जे जे लोकेशन दाखवले, पुणे बेंगलोर हायवे बघू शकतो, पाठीमागे हायवे इथं आहे. पहिल्यांदा माझ्यामध्ये किती वर्षातून दुसऱ्या नर्सरीत पाऊल टाकलाय. आणि आता मी उजगावच्या तिथे एक गणेश नर्सरी आहे तिथूनच घेत होती, पण ती आता लांब पडते आपल्याला, म्हणून म्हटलं आपल्या एरियातली नर्सरी बघावी. असं आल्या आल्या पॉझिटिव्ह आणि फ्रेश तर वाटलेलं आहे. आता झाडं बघूया कशी वाटतात. एक आपण कुठेही जातो तेव्हा आपल्याला एक असं जाणवतं पॉझिटिव्ह. आपल्याला हे बघायचं, आपण देवाला जे वाहतो की जास्वंद पाहिजे. जास्वंद आहेत माझ्याकडे. काय म्हणतात हो त्याला, गलांडा वगैरे? गलांडा नाही.
ही शोचीच पाहिजे तसं.
ती पण छान आहे ना लिली.
आहे, बंचेस आहे.
हे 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 लिली आहे ना, व्हाईट लिली. हे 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 पाहिजे एक.
हे पण इंडोरच आहे, फक्त ग्रीन नाही होते.
हे ते एवढं पण ते गवताकडे दिसतंय.
नाही नाही, छान दिसते.
हा,
रेड नाही, मोठ्यामध्ये आहे ते 125 आहे, हे 75.
कमळ आम्हाला घ्यायची होती, पण ह्याला लागतात का
लागणार की आता येऊन गेले बघा ते येलो कलर.
हे ना?
आता संध्याकाळचं हे होतात ती मावळतात.
हे असं पाणी असंच ठेवावं लागतंय.
हो,
हे सुंदर आहे ना हो हे. हे आपलं शोलच की तेवढं. हे असली कसली फुलं, काय नाव आहे काय काय काटेरी.
युफोर्बिया आहे त्या, युफोर्बिया.
काटेरी तडे मला आवडलं तुमचं. कितीला म्हणलं हे जेड?
हे नाही जरा विक्रीला समोर आहे बघा ते, हे दाखवले तुम्ही.
कुठे तो तो असे जे आपण देवाला फुलं वाहू शकतो ना तशी फुलं. आणि जर कमळ घेतलं तर कमळ कुठे ठेवायचं? वरती आपण ठेवू शकतोय वरच्या ह्याच्यामध्ये. हे पण झाडच आहे काय का गवत आहे? मुळात नर्सरीमध्ये ना काय गवत आणि झाड कळत नाही. हे मॅम काय आहे, झाड आहे का गवत आहे?
नाही, ते माती जी आहे म्हणून त्याला आकार देऊन हे करू शकता तुम्ही.
अच्छा अच्छा, आकार देऊन बनवू शकतो.
झाडच आहे ते,
हा हा हा
पाहिजे तो आकार देतो.
हा हा हा, म्हणजे मोठ्या मोठ्या नर्सरीमध्ये उपयोगाचं आहे हे. आहे आपल्यात. म्हणजे केवढं मोठं होतं बघा, तुम्ही बघू शकता. इथं आहे ही क्रासुला.
हे बघा, हे बऱ्यापैकी इंडोर आहे. आ सीड्स नाहीत. हे बघा, हे पण छान आहे. म्हणजे कलमी आहे का काय आहे म्हणायचं. हे पण छान येते हे, पण ते शोची जास्त नको. बापरे, हे कसलं हो? हे जेड मधलंच आहे बघा.
हेच आहे. क्रासुलाच आहे.
क्रासुला, हा मोठा क्रासुला.
हो,
हे क्रासुला कुठलं काय होय मॅम ह्याचं नाव?
फ्लॅपजॅक पण फ्लॅपजॅक म्हणतात.
लॅबजॅक.
क्रासुलाचीच जात आहे.
खतरनाकच नाव आहे ते. हे जे आहे ना, हे माझ्याकडे आहे ऑलरेडी, पण ते असे दोन ह्याच्यातच वाढतंय.
हा होय.
तुम्ही ह्याला काय ब्रांच कशा फोडलेल्या आहेत?
त्याला छाटणी करावी लागते रे.
छाटणी केली ना?
हो हो, कटिंग करून हा आणि ब्रांचेस येतात त्याला.
कटिंग करायचं काय सारखं? हां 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 हां, ओके ओके, बघूया उद्या येतो. आहे ना तुम्ही?
आहे.
हां. आ कुठे आहेत अंजीर?
अंजीरची पण झाड आहेत.
अंजीर आहे.
हा, म्हणजे अंजीर येणार नाही, असं जमिनीतलं असणार आहे ते.
कुंडीत येणार की.
नाही, कुंडीत कसं येईल?
पिशवीत आलं आणि कुंडीत येत नाही.
हायब्रिड असेल हो ते. हा, मग तिकडे तेच होतं ना, बटन गुलाबच होतं की. हा, मग हेच ना, हे बटन गुलाब वेगळे हो, ते जे येतात ना मला
ही ओरिजिनल बटन गुलाब म्हणजे आपल्या ते विकायला येतात ना.
विकायला येतात, ती कसली छान आहेत ती गुलाब. हेच बहुतेक गाडा घेऊन तिकडे येतात वाटतं. तिथून आम्ही गांधीनगरला जे आपलं पुढचं काम होतं त्यासाठी चाललेलो होतं आणि जाता जाताच गणेश नर्सरी जी आहे ती आहे उजगावमध्ये. मग आम्ही थोडंसं खाली उतरून म्हटलं यावं, आलेलो आहोत. जसं तुम्ही आपल्या आधीच्या घरी आणि इथल्या घरी जी झाडं बघताय ती जवळजवळ 80% झाडं जी आहेत ती या नर्सरीमधली आहेत. मला खूप बेस्ट आणि खूप चांगली लागली. अशोक आणि एक शमी दोन आणलेली होती झाडं. मी गावाला गेले सुट्टीला, असेच गेले ते 8 दिवसासाठी त्यावेळेला. पण त्या 8 दिवसात ते ना त्याला पाणी न मिळाल्यामुळे ती जे शमीचं झाड होतं ते वाळलं आणि अशोकचं झाड जे होतं ना ते खूप दिवस होतं, खूप म्हणजे खूप, आणि एकदा येऊन शेळीनं खाल्लं. अशा पद्धतीने ती 2 झाडं गेली आणि आता बऱ्यापैकी झाडं त्यांच्या नर्सरीमधली आणलेली आपली टिकलेली होती. बऱ्यापैकी तुम्हाला मार्गदर्शन पण करतात इथून की बाबा असं नव्हे असं, असं नव्हे असं. आता मी न्यायला आले तर ते सांगत होते की बाबा हे अमुक घ्या ते
ह्याच्यापेक्षा जरासा वाढतोय हा, व्हरायटी लहान राहणार आहे.
हा हा हा. आणि हा म्हणजे कुंडीत लावू शकतोय आपण.
2,500-3,000.
हा हा.
जरा भरगच्च असू दे.
जो मोरपंख आहे ना, हे कसे आहेत?
तो 550. लहान घेतला तर 100 रुपये.
कुठला लहान? हा, आणि हे छोटे?
छोटे आत्ता भरले 15 दिवस झाले.
अच्छा, हे कितीला म्हणलं? 100 रुपयाला. पण ते तसेच येणार का सेम?
होय, त्याचं लहान पिल्ल आहे ते. ते कुणाला मोठे तयार झाडं पाहिजे तर तयार देते. मोठे तयार एकदम कुंडीतले पाहिजे तर 5,000 आहे ते.
ते तेवढे मोठे <laughs> तेवढे मोठे काय करायचे? यातले पाहिजे तर आपल्याला. हो,
एक घेऊ का दोन घेऊ?
एकच घ्या, शोचं कशाला लय. फुलांची झाडं जास्त लावायची म्हणते मी.
एक पोलीस कितीला आहे? दोन पोलीस 50 रुपये.
बघणार आहे.
ही कुंडी, ही कुंडी छान आहे ना?
लाईट लागते बघ तिकडे जरासं.
हो, ही मस्त आहे. ही
थांब थांब थांब.
हे समोर टेबलवर ठेवलं, समोरच्या टेबलवर आपल्या चौक ह्याच्यावर.
कुठल्या टेबलवर?
बघ आता.
हा, तिथं बाउलवरती ठेवायचे.
नाही, मग बॅटरी आउट.
आता आभाळ आले ना,
नाही, हे सोलर आहे. ते फॅन चालू होता ना मग.
हा हा हा
त्या अशा प्लेट आहेत बघा.
आभाळ आल्यामुळं.
हा बघ, हा प्लेट असं नाही.
प्लेट छोटी पण आहे.
नाही, ह्या ही साईज बरोबर. ह्याची काय प्राईस आहे म्हणजे?
खाली असेल बघ.
व्हाईट कलरच्या नाहीत?
व्हाईट कलर मध्ये येत नाहीत प्लेट.
प्लेट व्हाईट मध्ये येत नाही कधी.
प्लेटा बघितल्या, 40 रुपयाला एक प्लेट होती. ते दादा म्हणले तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये जर पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं होलसेलमध्ये पण चौकशी करा. जर तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायचं झालं एवढी क्वांटिटी तर तो थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी पडेल. आता ओळखीचे आहेत, कायमचं आहे, त्यामुळे त्यांनी आपलं प्रामाणिकपणे सांगितलं. म्हणून म्हटलं चला पुढं बघूया, कारण 40 रुपयाची एक प्लेट ती खूप थोडीशी महाग वाटली. आणि हे एक जे आहे हे पण क्रासुलामध्येच येतं. याला बरेच जण ओरिजिनल क्रासुला म्हणतात, कोण त्याला ओरिजिनल म्हणतात, पण हे मला आतमध्ये लावायचं होतं. बघूया आता आत बाहेर कुठं होते, पण हे छान आहे म्हणून हे एक घेतलेलं आहे 150 रुपयाला. ओय किती वाढले बघा ना हो.
ते कटिंग फिटिंग नाही केलं ना असं वाढतंय, जरा पण हात लावाय नाही.
हा वाजत आहे ना ठापस. मी तोडून कोणाकोणाला दिल्यात ना.
अहो काय बघा ताई, आपलं कुणाला ते द्यायचं नसतं,
हा द्यायचं नाही? होय का? माझ्या भरपूर जणांनी नेले तर.
साधींना सुद्धा द्यायचं नाही.
होय का? हा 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 हा. झाडं वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर मग उजगावमध्येच यांचे एक मित्र आणि भाजीवाले मी शेअर केलेला आहे बघा, त्या दादांपाशी ना आम्ही ते झाडं वगैरे ठेवली, कारण आमचं गांधीनगरला काम होतं. काही गोष्टी ज्या होत्या ज्या आम्हाला घ्यायच्या होत्या म्हणून आम्ही गांधीनगरला आलेलो होतो. पुढच्या साईडला जाणार पण त्याच्या अलीकडच्या साईडला हे जे गाऊन बाहेर अडकवलेले होते ना खूप छान होते. आणि तुमच्या दादाचं नजर गेली आणि म्हटले मला ह्यातलेच गाऊन घ्यायचे आहेत. मी विचारतो नेमका कुठला आवडला तुम्हाला, हा आवडला, हा आवडला, तर तुम्ही पुढे जाऊन बघसाल त्यांना किती गाऊन आवडले. म्हणजे कधी कधी असं लावलेलं असतं ना ते आपल्याला आकर्षित करतं म्हणायला काय हरकत नाही आहे. तसंच तुमच्या दादाचं आकर्षण या गाऊनवरती झालेलं होतं आणि त्यांना जेवढे आवडले तेवढे त्यांनी सगळे उचलले होते इथं, जेवढे आवडले तेवढे. आणि बघायला गेलं तर निळाच कलर, पुन्हा निळा कलर. माझ्या नशिबात निळा कलर किती दिवस आहे माहीत नाही आहे मला. खूप सारे जणांच्या कमेंट पण असतात, पण का कोणास ठाऊक त्यांना ना निळा म्हटलं की म्हणजे तुझ्यावरती छान दिसतो, त्यामुळे तो निळाच. आता तुम्ही आधीचे पण गाऊन बघितले बऱ्यापैकी निळेच, ड्रेस पण बघितले त्यातलेच शेड येतात, पण असो. पण एक मात्र आहे त्यांचं की आवडलं तर ती वस्तू घेणार म्हणजे घेणार, आणि नाही आवडलं तर तुम्ही किती पण ओरडा हे मला पाहिजे तर ते घेणारच नाही आहेत. असं कोणाकोणाच्यात आहे जरूर सांगा. आपल्यामध्ये तरी 101% नव्हे तर 110% म्हणे. म्हणजे मला कळतं माझ्या
हो, कळतं कळतं, छान दिसतं.
नाही माझ्यामध्ये.
ए, एक नंबर.
हा
हां.
अरे, तुला काय पण छान दिसते.
हा.
देखने वाला मैं है ना.
हे नाही मला वाटत.
ए ठेव, घे सगळं तू.
यांना चांगलं दिसलं की सगळं घ्या. अहो, मला चांगलं दिसलं की काय घ्यायचं?
आता मी म्हणलेला.
निळा.
घे जा.
दुकान सांगा जरा, माझं कसं युट्यूब चॅनल आहे.
अच्छा.
मला विचारलं जातं का आधीच्या ड्रेसला सुद्धा मला विचारलं, पण मी तुमचं वर हेच बघितलेलं नव्हतं.
बोर्ड बघितलं नव्हतं. हां हां
बोर्ड बघितलेला नव्हता. म्हणजे आधीचे मी गाऊन नेलेत ना, इथूनच नेलेत.
हां हां.
कुठलं म्हणलं पत्ता काय?
New Payal gowns, Gandhinagar.
New Payal gowns.
gowns, Gandhinagar.
होलसेलमध्ये आहे ना?
होलसेल, फक्त होलसेल आहे.
ओके.
हे जे आपले ओळखीचे वगैरे येतात त्यांनाच रिटेल देतो, नाही तर नाही देत.
हा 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 निळा मारा माझ्या डोक्यावर. <laughs> ऑलरेडी तुमच्याकडे जे नेलेले आहेत ना, त्यात दोन निळेच आहेत. आता यामध्ये हा सगळी त्यांचीच चॉईस आहे, माझी काही नाही आहे.
त्यांची चॉईस पण घ्यायला पाहिजे ना.
बघा, हे निळा, हा पण निळा घ्या म्हण, एकच शेड आहे, वेगळं पण तर काहीच नाही. एक वेळ त्यातलं लाल बघा हो.
अरे बाई, तुला जे चांगलं दिसते ते फक्त मी घेतो. कलरचं मला काय घेत नाही ना, नाही हे नाही.
हा पण ते कलर डबल होतात ना.
ह्याच्यात कलर दुसरा देऊ काय?
ना.
नाही, त्यांना तोच, त्यांना ना माझे ड्रेस साड्या बघायला गेलं तर निळ्याच आहेत, तो कलरच आवडतो.
अच्छा. चांगली गोष्ट. आवडला की विषय संपला.
हा. आमची खरेदी होऊन पूर्ण आम्ही बाहेर निघणार होतो, पण तेवढ्यातच ते दादा होते ना दुकानदार, ते काय म्हणले की थांबा, 2 पीस असे आहेत मी तुम्हाला दाखवतो जे माझ्या घरी वापरण्यात आलेले आहेत. 3 पीस मी घेऊन गेलेलो आहे. त्यातले हे बघू शकता, कपडा क्वालिटी एक नंबर, एकदम स्मूथ, एकदम सुंदर. पण त्या मापानं पैसे पण आहेत, 750 म्हणजे कमी नाही आहेत. पण असो, हे काही आपण घालत नाही, कारण हा डिझाईन वगैरे हे जे आहे हे फ्रॉक टाईप आहे, वन पीस फ्रॉक जे असतात त्या टाईप आहे, हे काही आपण वापरत नाही. तुमचे दादा म्हणतात ते यातला एखादा घेऊया वगैरे, पण मी नाही घालत. तुम्हाला जशी सवय असते तसं तुम्हाला घालायला आवडतं. माझं एक आहे की दुनियेला आपण काय घातलेलं आवडतं याच्यापेक्षा ना आपण स्वतः ज्यात कम्फर्टेबल आहे किंवा आपल्या मनाला जे चांगलं वाटतं ते ल्यावं, नेसावं. त्याच्यानंतर पुढे आलो तो सोप्यांसाठी कवर, जे खालचे सोपे आहेत, भरपूर तुमच्या कमेंट पण आलेले आहेत की ताई त्याला कवर घाल, आणि आम्हाला पण जाणवत आहे कारण त्यात व्हाईट कलर असल्यामुळं मुलं कधी कधी पाय घेतात, सागरची मुलं कधी कधी त्यांना सवय नसते, माहीत नाही आहे, एकदम वरती चढतात, नाचतात, उड्या मारतात, मग त्यामुळं ते थोडंसं दिसायला लागलं म्हणून आम्ही बघितले, पण नाही पटले, यातला एकही कवर पटला नाही. त्यामुळे मग पुन्हा तिथून आम्ही पुढे गेलेलो होतो. गांधीनगरमध्ये एंट्री केली ना, भरपूर सारी शॉप आहेत, तुम्हाला काही मिळत नाही असं नाही आहे. गांधीनगरला कपडा फक्त एवढंच म्हटलं जातं की बाबा कपडे छान मिळतात, तर कपडा नाही, तुम्हाला कुठलंही एपासून झेडपर्यंत साहित्य लागू दे, मग त्यामध्ये भांडी कुंडी जे काय असू दे, अगदी म्हणतात ना की घर संदर्भात जेवढं काही साहित्य नाही आहे. हा, तुम्ही झाडं फुले घेऊ नका हो, आधीच घर सगळं गजगजलंय, मला असलं काही नको.
हे काय प्राईस आहे?
कधी कशावर नजर जाईल आणि काय आवडेल काय सांगता येत नाही.
छान आहे हे.
तसं आळूच्या पानागत वगैरे नको.
मधलं घेऊया का?
हो.
कुठं कुठं ठेवणार आहे?
अरे देवा, झाली सुरुवात. शरू, काय काम नाही का रे? हा, अजून नाही काय तुला आईस्क्रीम आणलेलं नाही? खाऊ पाहिजे ग. पिशवी आणले की लगेच सुरू होते. गेट सार ना, गेट सार माग. आम्हाला येऊ देत नाही आता. जावा तुम्ही तिकडे आत. जाऊ दे की.
हा, त्या रोडलाच आहे. तामगावच्या त्या पंचायतीपासून आपण वर जात होतो ना. होय. कलर पण नाही. आदल्या दिवशी रात्री. हा हा, ते तर आहे सोड. अरे सागऱ्याला ते तो मेनला होताच वाटतं त्यावेळेस. सागऱ्याला सांगितलेलं मी. मामाला तुला त्यांना सगळ्यांनी सांगायला. बघ काय म्हणतोय तो. 20 सांग, 16 पत्र फायनल कर. 22 सांगून 20 फायनल कर केलास तरी चालतंय. बरं, ठीक आहे. हो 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 मग हो बाय हो मग.
अगं मम्मी, त्याचे डोळे लाल दिसतात ह्यात.
हा, कॅमेरा. का खाऊ आणला नाही? आम्हाला खाऊ लागतं माहितीये ना. तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. काल भरपूर कमेंट होते, शेरू दिसला नाही, शेरू दिसला नाही. चला, आज तुमच्यासाठी शेरू दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.